जळगाव शहरातील एकलव्य क्रीडा संकुल येथे दिनांक 29 नोव्हेंबर ते 2 डिसेंबर दरम्यान आयोजित Agroworld कृषी प्रदर्शनाचे उद्घाटन आज उद्योग समूहाचे अध्यक्ष अशोक जैन यांच्या हस्ते करण्यात आले असून तंत्रज्ञानात दररोज बदल होत असतो आणि हे नवनवीन तंत्रज्ञान कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून एका छताखाली उपलब्ध करून देण्याचे काम Agroworld मागील 9 वर्षापासून करीत आहेत. शेतमजुरीची समस्या लक्षात घेऊन ॲग्रोवर्ल्डने प्रदर्शनात कृषी यंत्र व अवजाराचे वैशिष्ट्यपूर्ण दालन उभारले असून प्रदर्शनात कृषी यंत्रणाचे 40 तर एकूण 200हून अधिक स्टॉल उपलब्ध असून हे प्रदर्शन 2 डिसेंबरपर्यंत सुरू राहणार आहे. या प्रदर्शनाला भेट देऊन सर्व माहिती समजून घ्या व उत्पादन वाढीसाठी प्रयत्न करा, असे आवाहन आयोजकांतर्फे जैन उद्योग समूहाचे अध्यक्ष अशोक जैन यांनी यावेळी केले.
ॲग्रोवर्ल्डने गेल्या 9 वर्षापासून सातत्याने जळगाव शहर आणि जिल्ह्यासाठी किंवा आसपासच्या जिल्ह्यांसाठी शेतकऱ्यांसाठी खूप चांगल्या पद्धतीने एक्झिबिशन आयोजित करण्याचा जो क्रम ठेवलेला आहे त्याबद्दल मी सर्वात प्रथम शैलेंद्रचं आणि त्याच्या सगळ्या टीमचं अभिनंदन करतो. शैलेंद्र शेती आणि शेतकरी या विषयासाठी वाहिलेल्या एका दैनिकामध्ये त्याने त्याचं काम केलं आणि तिथून त्याने शेती आणि शेतकरी हा विषय त्याच्या मनाला एवढा भावला की त्याने त्याच्यानंतर स्वतःचं छोटंसं रोपटं या निमित्ताने लावलं आणि आज ते रोपटं महाराष्ट्रात वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जोमाने फोफावतं आहे. याबद्दल मला खूप आनंद आहे आणि तो आपल्या जळगाव जिल्ह्यातील एका खेड्यातून शेतकरी कुटुंबातून आलेला आहे, त्याच्यामुळे त्याला शेती आणि शेतकरी याची चांगली जाण आहे. आजच्या या एक्झिबिशनमध्ये जवळजवळ 200च्या वर स्टॉल वेगवेगळ्या कंपन्यांच्या मार्फत इथे उभे केले गेले आहेत आणि या वर्षाचं आकर्षण इथे आपण जर सगळं बघितल्यानंतर असं जाणवलं की शेतकऱ्यांना शेतमजूरचा खूप मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम येतो आहे, मिळत नाही आहे. त्याच्यामुळे ॲटोमायझेशन झालं पाहिजे म्हणून मशिनरी शेतीमध्ये काम करण्यासाठी वेगवेगळ्या कामं करण्यासाठी ज्या मशिनरी पाहिजे त्याच्यावर भर देण्यात आलेला आहे आणि त्याचा फोकस आहे आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांना पुढे जाऊन चांगली शेती करण्याचं एक चांगलं या एक्झिबिशनच्या माध्यमातून हे दालन ओपन झालेलं आहे. तर मी हे म्हणेल की आपल्या जळगाव जिल्ह्यातील आणि आजूबाजूच्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी इथे येऊन जरूर हे एक्झिबिशन बघावं आणि तिथून त्यांना लागणाऱ्या नवीन नवीन तंत्रज्ञानाचा लाभ घ्यावा आणि इथून मग पुढे ते याच्यापेक्षाही चांगली शेती करू शकतील याची मला खात्री. कल जास्त दिसतो आहे याचं कारण, याचा अनुभव मी सांगतो. मागच्या वर्षी आपण कृषी पंढरी ज्याला आपण संबोधतो, जैन हिलच्या शेती आणि शेतकरी याच्यासाठीचं जे सगळं संशोधन केंद्र आहे तिथे हायटेक शेतीचा हुंकार या नावाने आपण मागच्या वर्षी एक सक्सेसफुल प्रयोग राबवला, ज्याच्यातून महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यातून 35,000 शेतकऱ्यांनी तिथे व्हिजिट दिली आणि त्यावेळेला हे जाणवलं की जवळजवळ त्यामध्ये 25%च्या वर उच्च शिक्षित, शिक्षित आणि उच्च शिक्षित होतकरू आणि यंग जनरेशनची मुलांनी त्याच्यात सहभाग घेतला होता, जे स्वतः शेती करताय आणि त्यांना शेतीची आवड आहे. कुठेही त्यांना घरच्या लोकांचं कंपल्शन म्हणून त्यांनी केलेलं नव्हतं, आनंदाने ते शेती करताय आणि चांगलं उत्पादन घेऊन चांगला पैसा ते कमवत आहे. त्याचसोबत त्या वर्षी 10%पर्यंत महिलासुद्धा ॲज ए शेतकरी त्यांनी व्हिजिट केल्या आणि त्या स्वतः जशा पद्धतीने आपण आज शेतकरी फक्त शब्द वापरतो, हळूहळू शेतकरी शब्दावरून आपल्याला शेतकऱ्यांसोबत शेतकरीण पण तेवढ्याच जोमाने आणि नवतंत्रज्ञानाचा वापर करून शेतीमध्ये काम करताना दिसून येत आहे. यावर्षीसुद्धा आपल्या जैन हिलला तो महोत्सव 15 डिसेंबरपासून 14 डिसेंबरपासून 14 जानेवारीपर्यंत होणार आहे आणि त्यात मला असं वाटतं आहे की यावर्षी मागच्या वर्षीपेक्षा जास्त संख्येने युवक त्यात सहभाग घेतील आणि महिलासुद्धा सहभाग घेतील.
जळगाव जिल्ह्यातील यंदाचं ॲग्रोवर्ल्डचं हे नवं कृषी प्रदर्शन आहे. कोरोनाचे 2 वर्ष वगळता सलगपणे आपण प्रदर्शन घेण्याचा प्रयत्न केला आहे आणि तो कायम राखला आहे. सर्वात महत्त्वाचं, गेल्या काही वर्षांपासून शेतीमध्ये शेतमजूर न मिळणं ही खूप मोठी समस्या आहे. तर त्याला पर्याय म्हणून आपण कृषी यंत्र व अवजारे यांचा वापर करतो आहे. यंदा प्रथमच 40हून अधिक कृषी यंत्र व अवजारांचे स्टॉल या प्रदर्शनात आलेले आहेत, जेणेकरून शेतकरी शेतमजुरांना जर काही समस्या भेडसावल्या शेतमजूरच्या तर त्याच्यावर ते मार्ग काढतील. लहान शेतकऱ्यांपासून तर मोठ्या शेतकऱ्यांना परवडतील अशा प्रकारची कृषी यंत्र, कृषी अवजारे या प्रदर्शनात मांडली आपण. आणि एकूणच प्रदर्शनामध्ये 200हून अधिक स्टॉल आहेत. कमी खर्चात कमी पाण्यात कशी शेती करू शकतो आपण, कमी जागेचा वापर करून जास्त उत्पादन कसं घेता येईल, थोडक्यात त्याला व्हर्टिकल फार्मिंग आपण म्हणतो. अशा पद्धतीचे काही प्रयोग आपण इथे जे केलेल्या कंपन्यांनी, त्या कंपन्यांनी ते इन्व्हाइट केलं आपण.
इतक्या वर्ष 9 वर्षापासून आपण कृषी प्रदर्शन हे करतोय, पण किती शेतकरी लाभ घेतात आणि कुठून कुठून शेतकरी या ठिकाणी येत असतात?
जवळपास जळगाव जिल्ह्यासह अकोला, बुलढाणा, धुळे, नंदुरबार आणि आपला छत्रपती संभाजीनगरचा जो कन्नडचा परिसर आहे त्या भागातून शेतकरी नियमितपणे येतात.
साधारण 80,000 ते 1 लाखाहून अधिक शेतकरी सरासरी दरवर्षी या प्रदर्शनाचा लाभ घेतात आणि त्या शेतकऱ्यांचा जे शेतकरी एंट्री करतो, आपण एंट्री केल्यानंतर त्या शेतकऱ्यांना असं इतर प्रदर्शनासारखं होत नाही. आपण त्या शेतकऱ्यांचा डेटा जमा केल्यानंतर त्यांना आपण आपल्या ॲग्रोच्या ग्रुपमध्ये जॉईन करतो आणि रोज त्यांना 1 ते 2 मेसेज फ्री ऑफ कॉस्टमध्ये या शेतकऱ्यांकडनं कोणतेही पैसे न घेता शासकीय योजना, तांत्रिक माहिती, बाजारभाव, पावसाचा हवामानविषयक सल्ला, जगभरातल्या घडामोडी आपण त्यांना पाठवत राहतो त्या ठिकाणी.
दादा, यावेळेचं मुख्य आकर्षण काय राहणार?
आज अर्थात 29 नोव्हेंबर ते 2 डिसेंबर दरम्यान हे प्रदर्शन आहे. 2 डिसेंबरपर्यंत असल्या प्रदर्शनाचे सर्वात मुख्य आकर्षण हे कृषी यंत्र व अवजारे, त्याचबरोबर सोलरचं जे पंप आहे, वीज पंप, कारण गावाकडे शेतकऱ्यांना 3 दिवस फक्त लाईट मिळते दिवसा, बाकीच्या दिवसा लाईट नसते, तर दिवसभर कशी लाईट मिळू शकते, तर त्याचं सोलरचं प्रात्यक्षिक डेमो आपण इथे ठेवले आहे त्या ठिकाणी.